आज खऱ्या अर्थाने अत्यंत दुर्दैवाने आमच्या भामाठाण आणि पंचकृषीमध्ये फार अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे भामाठांमध्ये या ठिकाणी बनसुडी वस्ती मात्री वस्ती आणि गंगेचा जो परिसर आहे तो संपूर्ण परिसर अत्यंत पाण्यात आहे खऱ्या अर्थाने पुढे जर पाहिलं तर दहा ते पंधरा फूट पाणी आहे ज्या वस्तीवर आपण इथे आहोत हे घर अगदी प्रत्यक्ष पाहायला जर गेलो तर घरामध्ये कमरा इतकं पाणी आहे इकडे जर पाहिलं तर डोकं इतकं पाणी आहे या वर्षीची जी अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने पीक एवढे चांगले आले होते पण सर्व पिकं ह्या पावसाने खराब झालेली आहे सोयाबीन गेलेले आहे मक्का गेलेले आहे कफाशी गेलेली आहे ऊस हा पूर्ण पाण्यात झाकलेली आहे अशी परिस्थिती आज खऱ्या अर्थाने भामाठांमध्ये झालेली आहे जनावरांचा चारा कुट्टी जे आहे केलेल्या कुट्ट्या होत्या घास होता मक्का आहेत ह्या अशा सगळ्या गोष्टी आज पाण्यात गेलेल्या आहेत दुर्दैवानी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यावरती हे मोठं संकट आलेले आहे आणि याच्यातून सावरण्याची शक्ती आपल्याला सगळ्याला प्राप्त व्हावी सरकारने ज्यांना ज्यांना खऱ्या अर्थाने जे एवढी मोठी नुकसान झालेली आहेत या सगळ्यांना मोठी मोठी मदत मिळावी ही सरकारलाही मी आडबंगणा संस्थांच्या वतीने विनंती करतो आहे जे आता बेघर झालेले आहेत मी सकाळपासून आमच्या भामाठाण गावात अनेक ठिकाणी भेट दिल्या तर प्रत्येक ठिकाणी पाहत असताना शेतामध्ये पाणी आहे पिकं पाण्यात गेलेले काहींचे घरच गेलेले आता ही परिस्थिती जर आपण पाहिली तर खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूर्ण घर जर पाहिलं तर हे आपल्याला पाण्यात दिसत आहे घरातले कुटुंब रातोरात असणारे बाहेर काढावे लागले आणि या ठिकाणी रात्रीतून बाहेर जावं लागलं जीवन उपयोगी जे वस्तू होत्या काही पाण्यात बुडाले जेवढे काही काढता आले तेवढ्या काढल्या म्हणजे अत्यंत खऱ्या अर्थाने दुर्दैवाने हे संकट आपल्यावरती आलेलं आहे या ठिकाणी शासनाने ज्यांच्या ज्यांच्या अतिसंकटातले म्हणजे नुकसान झालेले असेल त्या ठिकाणी मोठी मदत करावी ही मी आमच्या गावाच्या वतीने पंचक्रुशी आणि आडमंगनाथ संस्थांच्या वतीने सरकारला आणि शासनाला विनंती करतो काल आडमंगनाथ संस्थानलाही अत्यंत मोठा महापूर होता दोन हजार सहा मध्ये जेवढं पाणी आलं होतं काल आमच्या मंदिराच्या बाजूला किमान एक किलोमीटर पात्रामध्ये पुला दोन्ही तिन्ही पाणी सगळं संकट आमच्या या गावावरती परिसरावर आलेलं आहे आणि म्हणून मी पुन्हा शासनाला विनंती करील आमच्या सगळ्या मंडळीला या ठिकाणी तातडीने मदत करावी हीच शासनाला मी मद विनंती करतो आहे आता आमचे इथं चेअरमन आहे गावकरी उपस्थित आहे सगळ्यांच्या भेटी घेत असताना मात्रीबाटलांची वस्ती अत्यंत पाण्यातच आहे कांदे आणि कांचे गेलेले आहेत उसामध्ये सुद्धा सगळं पाणी झालेलं आहे असणारे माथेवरनं डोक्यावरनं पाणी गेलेलं आहे तर याचे पंचन आम्ही व्यवस्थित करून जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल अशी विनंती आहे जय हरी जय अडबंगनाथ मी स्वामी अरुणनाथ गिरी महाराज काय परिस्थिती आहे या ठिकाणी जी पूरग्रस्त परिस्थिती झालेली आहे या संदर्भात आपण प्रशासनाला माहिती दिली होती प्रशासनाला माहिती दिली पण इथं श्रामपूर तालुक्याचे आमदार ओगले साहेब हे सुद्धा इथं हे घर पाहण्यात गेले साहेब आमच्या वर तातडीची मदत देण्यासाठी सुद्धा आलेली नाहीये तिने काय केलं श्रामपूर तालुका सडला पातडीला त्या बाळासाहेब थोरस बरोबर तिकडे गेले पंचनामिकारायला का पाहणी करायला इथला त्यांना मतदार सांगाय कोण का काय काहीच नाही भामाठाण झालं खानापूर झाला हे जवळजवळ इथले पन्नास साठ कुटुंब आज गेले त्यांना शासनाची काहीच मदत नाहीये शासनाचा कोणलाही अधिकारी इकडे आला नाही फक्त इथं श्रामपूर तारखे बिडो साहेब सकाळी आले आणि आम आमचे चित्ताकर साहेब तलाठी आणि ग्रामसेवक भाऊसाहेब यांनीच फक्त आम्हाला थोडाफार इथं आपलं मार्गदर्शन केली पण आमचं शेतकरी असं म्हणणं होतं आपल्या श्रामपूर तारखेचा लोकप्रतिनिधी माननीय उगले साहेब इथे यायला बघित होत शेतकऱ्यांच्या काय अडचणी त्यांनी जाणून घ्यायला पाहिजे कोणाच्या घरात किती पाणी गेलं तातडीनं तहसीलदार साहेबाला विनंती करून तिने आम्हाला तातडीची मदत द्यायला पाहिजे होती इथं उपाशी मेले संस्वरूप वस्तू पाणी गेल्या सगळ्या लोकांचे पिठ गेले तेल गेले सगळं गेलं काहीच काही काही का, शेत शेतकरी हातातीत आलेलं नाही एवढं करून तहसीलदार साहेब सुद्धा गा लांबड गावात आलेले नाही इथं भेट द्यायला या गोदावरी काठाच्या पाण्याचा फुगाटेमुळे काय नुकसान झाली काय जीवतहानी झाली का पशुधन कोणाचं वळ गेलं काही झालेलं नाही कोणी आम्हाला इथं आमच्या दुःखात कोणी सहभागी झाले नाही हा आपली काय मागणी आहे आमची मागणी अशी आहे का जे हे घर पाण्यात गेले या यांना तातडीची मदत द्यायला पाहिजे आणि जे पशुधनला जो घास करून ठेवला मूर घास पूर्ण पाण्यात गेला तो पाण्यात गेल्यामुळे त्याची पूर्ण वि झाली गवत नाही चारा नाही काहीच नाही गायला खायला उपास मारायची वेळ आली शेतातला जो चारा होता तो, तो पण जनावरांचा गेला शासनाने तहसीलदार साहेबांनी तातडीने या पशुधन वाचवण्यासाठी काहीतरी गवताची किंवा ऊसाची व्यवस्था करावी शासनामार्फत या ठिकाणी पिकाची काय परिस्थिती पिका पूर्ण गेले हो पिकं गेले घांटी हातात राहिले नाही शेतकरी आवड झालं साहेब आता काय सांगायच तुम्हाला इथं दिवाळी कशी करो या आम्हाला पंचायत फडी लहान आल्या फोरा कपडे आणो काय करू या आम्हाला काही समजा दुकानदारचे देणे घेणे कशी द्यायची आम्ही पूर्ण शेती पाण्यात गेली मका गेली सोयाबीन गेली कापूस गेला सगळं गेलं असं वाटतं आत्महत्या करावं एक मी तर लिंबाला जाऊन फाशी घ्यावा असं मला वाटत पण म्हणलं आपले घरचे माणसं राहते आपण गेलं तर घर वनात पडलं कशाला आपण भाषी घ्यायची पण आम्ही आलेल्या संकटाला सामोरतो मी शासनाला एवढीच विनंती करतो तर इथल्या या शेतकऱ्यांना मदत करा पुन्हा मी मुख्यमंत्री फडणवीस सावंत अशी विनंती करतो की तुम्ही कर्जमाफी घेण्याचा लवकर निर्णय घ्या पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी हा बेघर झालेला आहे आणि एवढं करून ज्या शेतकरी विमा उतरलेला आहे त्याला शंभर टक्के विमा उतर देण्यात यावा कारण इन्शुरन्स कंपनीला शेतकऱ्यांनी पैसे भरलेले त्याचा मोबदला हात येणी द्यायलाच पाहिजेत अशी शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो आणि वोगले सामानला पुन्हा एकदा सांगतो तुम्ही चक्कर मारा नाही तर भविष्यात तुमचं तुमचं बी हा